शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
मालेगावहून या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बोगस जन्म दाखला प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. शहरात बनावट जन्मदाखले तयार करण्याचं हे प्रकरण आता केवळ एका गुन्हा राहिलेला नाही, तर प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेच्या विश्वासार्हतेवर थेट प्रश्नचिन्ह उभं करतंय. मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 40/2025 अंतर्गत हा प्रकार नोंदविण्यात आला होता. या प्रकरणात मुख्य आरोपी एजंट तसेच काही सरकारी अधिकाऱ्यांना जिल्हा सत्र न्यायालयाकडून जामीन मिळाला होता आणि त्या जामिनानंतर काही राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला, ज्यामुळे समाजात चुकीचा संदेश गेला की जणू राजकारणाच्या छत्रछायेखाली गुन्हेगार सुरक्षित आहेत. पण ती खुशी फार दिवस टिकली नाही, कारण दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टात या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी झाली. या सुनावणीत आरोपी मोहम्मद आसिफ मोहम्मद खलील, शकील अहमद शेख अब्बास, खलील मोहम्मद विजय अंबोरे, अब्दुल तवाव अब्दुल रजा आणि मुदस्सर एकलाक अहमद यांच्या जामीन अर्जावर चर्चा झाली. सरकारतर्फे ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी सुप्रीम कोर्टात ठाम बाजू मांडत स्पष्ट सांगितलं, हा फक्त बनावट दाखला प्रकरण नाही, तर देशविरोधी कारस्थान आहे. अशा दाखल्यांचा वापर दहशतवाद्यांना लपवण्यासाठीही केला जाऊ शकतो. सुप्रीम कोर्टाने ॲडव्होकेट शिशिर हिरे यांचे युक्तिवाद मान्य करत जिल्हा सत्र न्यायालयाच्या जामिनाचा आदेश रद्द केलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाने गुन्ह्याला ढाल बनवून राजकारण करणाऱ्यांना एक ठोस संदेश दिलाय: कायद्याच्या पुढे कोणीही नाही. मालेगावचं हे बोगस जन्मदाखला प्रकरण आता न्यायाच्या कठड्यात आलाय आणि जनता एकच म्हणते, सत्याचा विजय झालाय. मालेगाव प्रतिनिधी गणेश शिंदे.
गेल्या वर्षभरात विविध सरकारी यंत्रणांकडून, त्याच्यात महसूल यंत्रणा आहे आणि न्यायालयीन यंत्रणा आहे, यांच्याकडून अनेक जन्माचे दाखले मालेगावातल्या काही लोकांना दिले गेलेले आहेत. नुसते मालेगावातलेच लोक आहेत असं नाही, तर बाहेरचे देखील लोक आहेत. त्यांनी कोर्टामध्ये किंवा तहसीलदारांच्या न्यायालयात अर्ज करून आमच्या जन्माची नोंद झालेली नाहीये अशा पद्धतीचे कथन करून त्याच्यासोबत अनेक बोगस कागदपत्र लावून साधारणतः 6,000पेक्षा जास्त जन्माचे दाखले मिळवलेले आहेत. ह्या जन्माच्या दाखल्यांसंदर्भात ज्यावेळेस मालेगावातील सजग नागरिकांनी तक्रारी केल्या, तर त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक विशेष तपास पथक, एक SIT स्थापन केलेली होती. ह्या SITच्या तपासात असं उघडकीला आलं की मालेगावातून जारी झालेले जवळपास 6,000 बोगस जन्माचे दाखले आहेत आणि ह्या बोगस जन्माच्या दाखल्यांच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस गुन्हे दाखल झाले, त्या गुन्ह्यांच्या तपासामध्ये सरकारी अधिकारी, एजंट्स, मिडलमन, काही वकील मंडळी आणि लाभार्थी यांचा समावेश असल्याचं दिसलंय. सगळ्यात महत्वाचा धोका असा याच्यात आहे की ज्या लोकांचा जन्मच भारतात झालेला नाही, कदाचित ते बांगलादेशी असतील, कदाचित ते रोहिंग्या असतील किंवा ज्यांचा कोणताही वेअरअबाउट्स आपल्याला मिळत नाही, अशा लोकांनी देखील मालेगावातील ढिसाळ कारभाराचा फायदा घेत जन्माचे दाखले मिळवलेले आहेत. या संदर्भात ज्या आरोपींच्या विरोधात गुन्हे दाखल झाले त्या सरकारी अधिकाऱ्यांना, मिडलमन्सला आणि एजंट्सला आजपर्यंत कोर्टानं जामीन दिला नाही. आम्ही कोर्टापुढे एक गोष्ट प्रामुख्यानं मांडली सरकारी वकील म्हणून काम करत असताना की हे संपूर्ण देशविघातक असं कृत्य आहे, हे देशाच्या विरोधात चाललेलं रॅकेट आहे, हे षडयंत्र आहे. परकीय नागरिकांना भारतीय दाखवण्यासाठी मालेगावातून जन्माचे दाखले दिले जातात आणि मग त्यांच्या आधारावरती ते पासपोर्ट घेतात. आणि सन 2019-20 मध्ये असे दोन बांगलादेशी मालेगावात सापडले होते की ज्यांच्याकडे मालेगावच्या जन्माच्या दाखल्यावरती भारत सरकारनं जारी केलेला पासपोर्ट होता. ह्या धोक्याचा जर आपण सखोल असा अभ्यास केला किंवा विचार केला तर असं लक्षात येतं की कदाचित उद्या भारतात एखादं देशविघातक कृत्य, बॉम्बस्फोटासारखं, पहलगाम सारख्या गोळीबाराचं कृत्य एखादा पाकिस्तानी करेल, पण त्याच्याकडे मालेगावचा जन्माचा दाखला असेल आणि असं झालं तर हे देशाच्या सुरक्षेला, देशाच्या इभ्रतीला अतिशय वाईट होणार आहे. त्याच्यामुळे शासनाने या संदर्भात अत्यंत कडक भूमिका घेतली आहे. आमच्यासारखे लोक सातत्याने हा प्रश्न न्यायालयांपुढे मांडता आहोत. आम्ही हे प्रश्न सगळ्या व्यासपीठावर घेऊन चाललोय. मला खात्री मालेगावातलं काय पण हे देशातलं परकीय नागरिकांना जन्माचे दाखले देण्याचं, ज्यांचे जन्माचे दाखले नाहीये त्यांना बोगस कागदपत्रांच्या आधारे भारतीय ठरवण्याचं जे षडयंत्र आहे ते आम्ही उधळून लावू.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.